नमस्कार विद्यार्थी मित्रांनो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो बारावी सहकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बारावी सहकार या विषयाच्या आपण आठवं प्रकरण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. त्याचं नाव आहे महाराष्ट्र राज्य सहकारी bank, Maharashtra state state cooperative bank. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दोन बँका अभ्यासल्या, एक नागरी सहकारी बँक आणि दुसरं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आता त्या बँकिंगच्या मधला तिसरा प्रकार शिकायचा आहे आपल्याला, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक. आपण दोन बँका शिकताना बघितलं होतं की भारतामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये त्रिस्तरीय पतपुरवठा रचना अस्तित्वात आहे आणि ती मॅकलेगन यांच्या या समितीच्या शिफारशीवरून करण्यात आली होती. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये तीन स्तरीय बँका स्थापन झाल्या आहेत. सर्वात वर जो आज आपण अभ्यासणार आहोत महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, मध्य मधल्या स्तरावर आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि सर्वात खालच्या स्तरावर आहे नागरी सहकारी बँक किंवा प्राथमिक पतपुरवठा संस्था. तर ह्या दोन आपण अभ्यासल्या. आता तिसरी आपल्याला सर्वात वरची, ज्याला शिखर बँक असं सुद्धा म्हणतात, ती बँक आपल्याला अभ्यासायची आहे. याचं नाव आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक. या प्रकरणामध्ये सुद्धा आपण प्रस्तावना, अर्थ, व्याख्या, कार्य, समस्या आणि उपाय एवढं आपण ज्या वरील पहिल्या दोन बँकांमध्ये अभ्यासलं होतं तेच या महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा अर्थ, व्याख्या, कार्य, समस्या आणि उपाय या प्रकरणात आपण अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सुरू करू महाराष्ट्र राज्य सहकारी बँक. थोडक्यात प्रस्तावना दिलेली आहे या ठिकाणी, इंट्रोडक्शन, की भारत हा शेतीप्रधान देश आहे, हा सर्वांना माहीतच आहे, कृषीप्रधान देश आहे आणि कृषी उद्योगाचे स्वरूप हे हंगामी असते. ठराविक हंगामात ठराविक पिकं घेतली जातात आणि या ठराविक काळात उद्योगासाठी अर्थपुरवठ्याची गरज असते, कारण प्रत्येक शेतकऱ्याजवळ बी बियाणे, खते, कीटकनाशके खरेदीसाठी जवळचा पैसा नसतो, तर त्यांना पहिले कर्जावरच अवलंबून राहावं लागते. आणि याच्यापूर्वी पहिल्याप्रमाणे आपण महाराष्ट्रातील पतपुरवठ्याची रचना कशी आहे, त्रिस्तरीय आहे, त्रिस्तरीय. आणि गाव पातळीवर सहकारी पतपुरवठा संस्था, जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि राज्य पातळीवरील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची बँक म्हणून राज्य पातळीवर राज्य सहकारी बँक किंवा शिखर बँक कार्य करते. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही महाराष्ट्रातील शिखर बँक आहे. शिखर म्हणजे सर्वात वरची. पतपुरवठ्याच्या त्रिस्तरीय रचनेत तिचे सर्वोच्च स्थान असते, म्हणून तिला शिखर बँक असं सुद्धा म्हणतात. एकोणीसशे चौदामध्ये मॅकलेगन समितीनं, आपण प्रत्येक बँक अभ्यासताना याचा उल्लेख आलेलाच आहे की एकोणीसशे चौदा साली ए डी मॅकलेगन यांच्या नावाची यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली होती पतपुरवठाचा अभ्यास करण्यासाठी. त्यानुसार महाराष्ट्रात त्रिस्तरीय रचना अस्तित्वात आली. प्राथमिक सहकारी संस्थांना मध्यवर्ती सहकारी बँकांच्या सहकार्याची गरज असते आणि मध्यवर्ती सहकारी बँकांना राज्य सहकारी बँकेची गरज असते. त्यासाठी राज्य या दोन्ही बँकांच्या कामामध्ये सुसूत्रता, नियंत्रण आणण्यासाठी राज्य सहकारी बँकेची स्थापना झाली, जिला महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असं म्हणतात. राज्य सहकारी बँक ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचा संघ असतो. म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत आणि जेवढ्या जिल्हा बँका आहेत त्यांचा एक संघ म्हणजे राज्य सहकारी बँक. मुंबई प्रांतात अकरा ऑक्टोंबर एकोणीसशे अकरा रोजी राज्य सहकारी बँकेची स्थापना झाली. प्रत्येक राज्यासाठी एक शिखर बँक कार्य करते. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे आणि राज्य सहकारी बँक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थेच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करते. म्हणजे ही जी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आहे किंवा राज्य सहकारी बँक आहे ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करत नाही, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कर्जपुरवठा करते. जिल्हा मध्यवर्ती बँक प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांना कर्जपुरवठा करते आणि प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करते. अशा पद्धतीनं अप्रत्यक्षपणे शेतकऱ्यांना कर्जपुरवठा ही बँक करते. तर अशा पद्धतीनं या जिल्हा मध्यवर्ती सह राज्य सहकारी बँकेचं जे प्रस्तावना या ठिकाणी मॅकलॅगन समितीच्या शिफारशीनुसार कशासाठी स्थापन झाली त्याची प्रस्तावना या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे अभ्यासासाठी. आता या बँकेचा अर्थ आणि व्याख्या पाहायचा आपल्याला. पहिले पाहू आपण अर्थ. सहकारी तत्वावर राज्यातील कृषी व्यवसायाचा सर्वांगीण व समतोल विकास व्हावा म्हणून कृषी पतपुरवठा करणाऱ्या राज्यातील सर्वोच्च सहकारी बँकेला राज्य सहकारी बँक असं म्हणतात. राज्यातील सहकारी चळवळीचा समतोल विकास घडवून आणणे हे तिचे प्रमुख उद्दिष्ट असते. राज्यातील सहकारी चळवळ आणि रिझर्व्ह बँक नाबार्ड यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून जी बँक कार्य करते तिला राज्य सहकारी बँक असं म्हणतात. तर हे जी राज्य सहकारी बँकाचा अर्थ दिलेला आहे या ठिकाणी एकदम साध्या सोप्या भाषेत दिलेला आहे की कृषी व्यवसायाचा सर्वांगीण विकास, समतोल विकास घडून यावा म्हणून पतपुरवठा करणाऱ्या राज्यातील सर्वोच्च बँकेला राज्य सहकारी बँक असं म्हणतात. आणि ही राज्य सहकारी बँकेला कोण मदत करते? राज्यातील सहकार चळवळ आणि रिझर्व्ह बँक नाबार्ड यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करते. अशा पद्धतीनं राज्य सहकारी बँकेचा या ठिकाणी अर्थ दिला आहे. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये दिलेला आहे, राज्यातील सहकारी संस्थांना पतपुरवठा करणारी राज्यातील सर्वोच्च सहकारी संस्था म्हणजे राज्य सहकारी बँक होय. राज्यातील सहकारी संस्थांना, ज्या छोट्या मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था आहेत अशा सर्वांना अर्थपुरवठा, पतपुरवठा करणारी बँक म्हणजे राज्य सहकारी बँक होय. व्याख्या दिलेली आहे त्याला.
राज्य सहकारी बँक म्हणजे राज्यातील सहकारी चळवळीला अर्थपुरवठा करणारी राज्यातील सर्वोच्च बँक होय. भांडवलाचे एकत्रीकरण करून निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये आवश्यकतेप्रमाणे निधी खेळवून तेथील मागासलेपणा दूर करणे, विकासाला चालना देणे व संपूर्ण राज्यातील सहकार क्षेत्राचा समतोल विकास घडवून आणणे या उद्देशाने कार्य करणारी शिखर संस्था म्हणजे राज्य सहकारी बँक होय. जे पी नियोग यांनी व्याख्या केली की राज्यातील सहकारी संस्था कर्ज पुरवठा किंवा अर्थपुरवठा करणारी राज्यातील सर्वोच्च बँक म्हणजे राज्य सहकारी बँक होय. आणि भांडवलाचे एकत्रीकरण ही बँक करते आणि आवश्यकतेप्रमाणे ज्या ठिकाणी निधी पाहिजे अशा ठिकाणी निधी पुरवून तिथला मागासलेपणा दूर करणे, तेथील विकासाला चालना देणे, संपूर्ण राज्यातील निधी खेळवणे, मागासलेपणा दूर करणे, विकासाला चालना देणे आणि समतोल विकास घडवून आणणे या उद्देशाने कार्य करणारी बँक म्हणजे राज्य सहकारी बँक होय. दुसरी व्याख्या केलेली आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठनुसार. शिखर बँक म्हणजे ज्या संस्थेच्या कार्यक्षेत्राचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रात असेल. ही बँक संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करते. सदस्य म्हणून तिच्याशी संलग्न असलेल्या संस्थांच्या मुख्य उद्दिष्टांचे संवर्धन करणे तसेच त्यांना सुविधा आणि सेवा पुरविणे हा तिचा मुख्य उद्देश असेल. निबंधकाने जी संस्था शिखर संस्था म्हणून वर्गीकृत केलेली असेल अशी संस्था होय. म्हणजे निबंधकानं मान्यता दिली असली पाहिजे की ही बँक सर्वोच्च संस्था आहे, शिखर संस्था आहे. अशा बँकेला राज्य सहकारी बँक किंवा शिखर बँक असं म्हणतात. त्यानंतर अर्थ आणि व्याख्या पाहिल्यानंतर राज्य सहकारी बँकेची कार्य दिलेली आहेत. Functions of state cooperative bank, राज्य सहकारी बँकेची कार्य. जसं आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची कार्य होती पाहिली होती, नागरी सहकारी बँकेची कार्य पाहिली, त्याच पद्धतीनं राज्य सहकारी बँकेला सुद्धा काही कार्य करावी लागतात. राज्य सहकारी बँक राज्यातील सर्व सहकारी बँकांची बँक असते म्हणून तिला शिखर बँक म्हणतात. आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची बँक म्हणून राज्य सहकारी बँकेला पुढील कार्य पार पाडावी लागतात. कोणकोणती कार्य पार पाडावी लागतात पहा आपण पाहू. पहिलं कार्य आहे ठेवी स्वीकारणे. आपण प्रत्येक बँकेचे कार्य पाहताना हे पहिलं कार्य पाहिलं. कोणत्याही बँकेचं सर्वात पहिलं महत्त्वाचं कार्य असते की राज्य सहकारी बँक आपल्या सभासद संस्थांकडून म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून, बिगर सभासदांकडून व कार्यक्षेत्रातील सहकारी संस्थांकडून ठेवी स्वीकारते.
जिल्हा परिषदा, शैक्षणिक संस्था, नगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ठेवी स्वीकारते. राज्य सहकारी बँक मोठ्या प्रमाणात ठेवी स्वीकारून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची खेळत्या भांडवलाची गरज पूर्ण करते. म्हणजे राज्य सहकारी बँकेकडे अशा मोठमोठ्या संस्थांची खाते असतात, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, आणि त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात डिपॉझिट असते. तर असं ठेवींच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला ही राज्य सहकारी बँक काय करते, कर्ज पुरवठा किंवा भांडवलाची गरज पूर्ण करते. हे झालं राज्य सहकारी बँकेचं पहिलं कार्य, ठेवी स्वीकारणे. कोणाकडून स्वीकारते? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, बिगर सभासद सहकारी संस्थांकडून, जिल्हा परिषदा, शैक्षणिक संस्था, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून ठेवी स्वीकारते. पहिलं कार्य. दुसरं कार्य पाहायचं आहे आपल्याला, सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा करणे. प्रत्येक बँकेचं कार्य असते दुसरं. आपण पहिल्या दोन बँकांमध्ये पाहिलं त्याचप्रमाणे या बँकेचं सुद्धा कार्य आहे की कर्ज पुरवठा करणे. राज्य सहकारी बँकेला मोठ्या प्रमाणात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना व राज्यातील इतर सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा करावा लागतो. राज्यातील सहकारी प्रक्रिया संस्था, सहकारी ग्राहक संस्था, सहकारी खरेदी विक्री संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्था, सहकारी औद्योगिक संस्था इत्यादी सहकारी संस्थांना राज्य सहकारी बँक पतपुरवठा करते. प्राथमिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अप्रत्यक्ष कर्ज पुरवठा करते. म्हणजे ही जी राज्य सहकारी बँक आहे ही सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा करण्याचं एक महत्त्वाचं कार्य करते. ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था आहेत, ज्या आपण अकराव्या वर्गात शिकलो होतो, खरेदी विक्री संस्था, गृहनिर्माण संस्था, प्रक्रिया संस्था, ग्राहक संस्था, तर अशा सर्व सहकारी संस्थांना राज्य सहकारी बँक पतपुरवठा करते आणि प्राथमिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनासुद्धा कर्जपुरवठा करते. म्हणजे राज्य सहकारी बँक सहकारी संस्थांनासुद्धा कर्जपुरवठा करते आणि शेतकऱ्यांनासुद्धा कर्जपुरवठा करते. हे दोन नंबरचं महत्त्वाचं कार्य आहे बँकेचं. तिसरं कार्य दिलेलं आहे कर्जाच्या वापरावर देखरेख व नियंत्रण ठेवणे. प्रत्येक बँकेचं हे कामच असते की ज्या बँकेनं एखाद्या ग्राहकाला कर्ज दिलं असेल तर तो घेतलेलं कर्ज प्रत्यक्ष ज्या कामासाठी दिलं त्या कामासाठी वापरतो की नाही, तरच त्याची परतफेड तो करू शकेल. आणि ज्या कामासाठी कर्ज घेतलं असेल त्या कामासाठी न वापरता त्यानं बिनकामाच्या कामासाठी जर कर्जाचा उपयोग केला असेल तो कर्जाची परतफेड करू शकणार नाही. म्हणून कर्जाच्या वापरावर देखरेख व नियंत्रण ठेवणे हे सुद्धा या बँकेचं एक महत्त्वाचं कार्य आहे.
चौथं कार्य दिलेलं आहे सहकारी संस्थांच्या कार्यात एकसूत्रता आणणे. प्रत्येक सहकारी संस्थेच्या कामामध्ये, कार्यामध्ये एकसूत्रता आणणे हे राज्य सहकारी बँकेचं कार्य आहे. जसे सहकारी पतसंस्था आहे, प्रक्रिया संस्था आहे, सहकारी ग्राहक संस्था आहे, अशा किती प्रकारच्या सहकारी संस्था राज्यात कार्यरत असतात. या सर्व सहकारी संस्थांच्या कार्यामध्ये एकसूत्रता आणल्याशिवाय सहकार चळवळीचा निकोप विकास होऊ शकणार नाही. म्हणून सहकारी संस्थांसाठी मार्गदर्शक तत्त्वे ठरवावी लागतात आणि ही तत्त्वे राज्य सहकारी बँक निश्चित करत असते. त्याची अंमलबजावणी करून घेण्याचे कार्य सुद्धा शिखर बँक किंवा राज्य सहकारी बँकेलाच करावं लागते. विविध प्रकारच्या सहकारी संस्थांसाठी धोरणात्मक रूपरेषा ठरवून देण्याचे व तिचे पालन करून घेण्याचे कार्यसुद्धा ही बँक करते. अशा पद्धतीनं सहकारी संस्थांच्या कार्यात एकसूत्रता आणण्याचं कामसुद्धा या बँकेला करावं लागतं. पाचवं कार्य आहे बँकेचा नाणे बाजाराशी संबंध प्रस्थापित करणे. पाहता नाणे बाजार हा शब्द आर्टवाल्यांसाठी नवीन असेल, कॉमर्सवाल्यांनी याच्या अगोदर ऐकला असेल. तर नाणे बाजार म्हणजे नेमकं काय? तर ग्रामीण भागातील प्राथमिक सहकारी पतसंस्थांचा नाणे बाजाराशी संबंध येत नाही. ज्या छोट्या आकाराच्या ग्रामीण भागातील संस्था असतात यांचा नाणे बाजाराशी संबंध येत नाही, ज्याला आपण मुद्रा बाजार म्हणतो. राज्य सहकारी बँक राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व इतर सहकारी संस्थांच्या राखीव निधीचा अतिरिक्त भांडवल रकमेची गुंतवणूक नाणे बाजारात करतात. म्हणजे ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत जिल्हा स्तरावरच्या किंवा शहरातील नागरी सहकारी बँका आहेत, ह्या सहकारी संस्थांच्या राखीव निधीची अतिरिक्त भांडवल रकमेची गुंतवणूक नाणे बाजारात करते आणि विविध प्रकारच्या पैशाचे अल्प व मध्यम मुदतीचे व्यवहार करणाऱ्या सर्व संस्थांना दिलेले संयुक्त नाव म्हणजे नाणे बाजार होय. हा इथं दिलेला आहे नाणे बाजार म्हणजे काय? विविध प्रकारच्या पैशाचे अल्प व मध्यम मुदतीचे व्यवहार करणाऱ्या सर्व संस्थांना विविध प्रकारच्या पैशाचे अल्प व मध्यम मुदतीचे व्यवहार करणाऱ्या सर्व संस्थांना दिलेले संयुक्त नाव म्हणजे नाणे बाजार होय. ज्यात पैशाचे व्यवहार करतात अशा सहकारी संस्थांना नाणे बाजार म्हटलं जातं. आणि सहकारी क्षेत्राचा ग्रामीण नाणे बाजाराचा संबंध राज्य सहकारी बँकेमार्फत येतो. नाणे बाजार आणि सहकार क्षेत्र यांचा संबंध जर कोणी आणत असेल तर ती राज्य सहकारी बँक आणते. राज्य सहकारी बँक कर्जरोख्याची खरेदी आणि सरकारी योजनात गुंतवणूक करण्याचे कार्य करते. नाणे बाजारातून आपले अल्प मुदतीचे कर्ज काढून आर्थिक टंचाईच्या काळात जिल्हा मध्यवर्ती बँकांना वाटप करते. शेती व्यवहारातून निर्माण झालेल्या कृषी हुंड्या राज्य सहकारी बँक नाणे बाजारात वटविते. तसेच ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांचा नाणे बाजाराशी संबंध प्रस्थापित करण्याचे कार्य करते. अशा पद्धतीनं नाणे बाजाराशी संबंध आणण्याचं काम किंवा संबंध प्रस्थापित करण्याचं काम राज्य सहकारी बँका करतात. छोट्या आकाराच्या सहकारी संस्थांचा प्रत्यक्ष नाणे बाजाराशी संबंध येत नाही, म्हणजे पैशाचे व्यवहार होतात, देवाणघेवाण होते, अल्प मुदतीचं मध्यम मुदतीचं कर्ज मिळते. तर असं कर्ज राज्य सहकारी बँका मिळवितात आणि ते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना वाटतात. तर अशा पद्धतीनं नाणे बाजाराचा संबंधी प्रस्थापित करण्याचे कार्य या राज्य सहकारी बँकेला करावं लागते. सहावं कार्य बँकिंग सेवा पुरविणे. जशा इतर बँका आपल्या ग्राहकांना, सभासदांना बँकिंग सेवा पुरवितात, त्याचप्रमाणे राज्य सहकारी बँकेलासुद्धा बँकिंग सेवा पुरविण्याचं काम करावं लागतं. जसं सहकारी बँकांचा विस्तार हा राज्यभर असतो. राज्य सहकारी बँक राज्यातील आपल्या शाखेमार्फत खातेदारांना व सहकारी संस्थांना विविध प्रकारच्या बँकिंग सेवा उपलब्ध करून देते. धनादेश व हुंड्या वटविणे, एका शाखेकडून दुसऱ्या शाखेकडे पैशाचे स्थानांतरण करणे, ड्राफ्ट काढणे इत्यादी सेवा पुरविते. Internet banking, tele banking, R T G S, N E F T या बँकिंग सेवासुद्धा ही बँक पुरविते. जसे इतर बँका वेगवेगळ्या सेवा पुरवितात, धनादेश वटविण्याचं काम किंवा हुंड्या वटविण्याचं काम. हुंड्या म्हणजे एक प्रकारचे त्या वचनपत्र असतात, करार असतात स्टॅम्प पेपरवर लिहिलेले. तशा पद्धतीनं एका शाखेकडून दुसऱ्या शाखेकडे पैसे स्थानांतरण करणे, net banking, R T G S, N E F T ह्यासुद्धा bank राज्य सहकारी बँक पुरविते. हे झालं बँकिंग सेवा पुरविण्याचं कार्य. सातवं कार्य आहे औद्योगिक ग्रामीण उद्योगांना कर्जपुरवठा करणे. राज्य सहकारी बँक फक्त सहकार क्षेत्राला किंवा शेतकऱ्यांनाच कर्जपुरवठा करत नाही, तर ग्रामीण भागात औद्योगिकरणाचा पतपुरवठा करण्याचे कार्यही राज्य सहकारी बँक करते. शेतीचा विकास म्हणजे ग्रामीण विकास होय आणि ग्रामीण भागात साखर कारखाने, सूतगिरण्या, प्रक्रिया उद्योग, हातमाग उद्योग इत्यादी उद्योगांना कर्जपुरवठा करण्याचं काम या राज्य सहकारी बँकेमार्फत केलं जातं. ग्रामीण भागातील कुटीरोद्योग व लघुउद्योगांमध्ये सहकारी विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांचे भाग भांडवल खरेदी करून त्यांच्या सुरुवातीच्या कार्यात राज्य सहकारी बँक मोठा वाटा उचलते व ग्रामीण विकासात समतोल राखण्याचे कार्य ही बँक करते. तशा पद्धतीनं ग्रामीण उद्योगांनासुद्धा कर्जपुरवठा करण्याचं कार्य या बँकेमार्फत केलं जातं. आठवं कार्य दिलेलं आहे कर्ज पुरवठ्यात समतोल राखणे. जशा जिल्हा मध्यवर्ती बँका कर्ज पुरवठ्यात समतोल राखण्याचं काम करत होत्या, तसंच राज्य सहकारी बँकसुद्धा कर्ज पुरवठ्यामध्ये समतोल राखण्याचं काम करतात. पहा, राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची सांपत्तिक स्थिती सारखी नसते. एखाद्या बँकेजवळ भरपूर प्रमाणात ठेवी भांडवल असतात, तर दुसऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेजवळ कमी प्रमाणात ठेवी किंवा भागभांडवल असते. काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये भागभांडवल व जमा ठेवींच्या तुलनेत कर्जाची मागणी कमी असते, तर काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे शेतीची सुगीच्या हंगामात कर्जाची मागणी वाढते. म्हणजे जर खरीप हंगाम असेल तर अशा भागामध्ये शेतकऱ्यांची कर्जाची मागणी जास्त असते आणि ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे पैसा शिल्लक आहे त्या बँकेकडून भांडवलाची टंचाई असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे निधी वळविते आणि ज्या व्यवसायात कर्जाची मागणी जास्त आहे त्या व्यवसायाकडे निधीचा प्रवाह हळूहळू वळवून कर्ज पुरवठ्यात समतोल साधण्याचे कार्य राज्य सहकारी बँक करते. म्हणजे एका भागातील पैसा दुसऱ्या भागामध्ये वळविला जातो, त्याला कर्ज पुरवठ्यात समतोल राखणे असं म्हणतात. नववं कार्य आहे शाखा विस्तार करणे. जसं प्रत्येक बँकेचं काम आहे शाखा विस्तार करणे, तसं राज्य सहकारी बँकेचं सुद्धा कार्य आहे. जसं राज्य सहकारी बँकेचं मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे आणि राज्यातील वेगवेगळ्या विभागात प्रादेशिक कार्यालय व बँकेच्या शाखा सुरू केल्या आहेत. बँकेच्या शाखेमार्फत बँकिंग सेवा उपलब्ध करून दिल्या जात आहेत आणि कर्ज वितरण व कर्ज वसुली करण्याचे कार्यसुद्धा ही बँक करते. हे झालं शाखा विस्तार करणे. दहावं कार्य आहे राज्य सहकारी बँक चळवळीचे नेतृत्व करणे. सर्वात महत्त्वाचं कार्य आहे बँकेचं की राज्यातली सर्वोच्च किंवा शिखर बँक म्हणून राज्य सहकारी बँकेकडे पाहिलं जाते आणि राज्यातल्या ज्या चो सहकारी चळवळ आहे, सहकारी संस्था आहेत, त्यांचं नेतृत्व करण्याचं काम या राज्य सहकारी बँकेला करावं लागते. भारतीय रिझर्व्ह बँक ही भारत सरकारची बँक म्हणून कार्य करते, त्याचप्रमाणे राज्य सहकारी बँक ही राज्य सरकारची बँक म्हणून काम करते आणि राज्य सरकारची जे ध्येय धोरणे असतात, जे सहकार चळवळीच्या विकासासाठी योग्य दिशा देण्याचं काम असते. राज्य सरकारला विकासाचे धोरण निश्चित करताना राज्य सहकारी बँक योग्य सल्ला देते आणि राज्याच्या कोणत्या विभागात कोणत्या योजना राबविणे गरजेचं आहे याचा सल्ला सरकारला देते. राज्य सहकारी बँकेच्या विकासावर राज्य सरकार राज्याचा सहकार विकास अवलंबून असतो. म्हणजे ज्या प्रमाणात राज्य सहकारी बँक सरकारला चांगल्या पद्धतीनं सल्ला मार्गदर्शन करेल त्या पद्धतीचे ध्येय धोरणे निर्णय राज्य सरकार घेऊ शकेल आणि राज्य सहकारी बँकेचा सुद्धा विकास होईल आणि राज्य सरकारचा सुद्धा आपल्या राज्याचा विकास करू शकेल. तर अशा पद्धतीनं राज्य सहकारी बँक राज्यातील सहकारी बँकांची बँक म्हणून सहकारी धोरणात एकसूत्रता आणण्याचे कार्य करते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या व्यवहाराची तपासणी करून त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे, त्यांना मार्गदर्शन करणे व त्रिस्तरीय सहकारी पतपुरवठा रचनेत शिखर बँक म्हणून कार्य करते. राज्य सहकारी बँकेच्या कार्यावर राज्यातील सहकार चळवळीचा विकास अवलंबून असतो. अशा पद्धतीने ही जी दहा कार्य पाहिली आपण, ही दहा कार्य राज्य सहकारी बँक किंवा शिखर बँकेला पूर्ण करावी लागतात. तर या आजच्या व्हिडिओमध्ये राज्य सहकारी बँक भाग क्रमांक एक या व्हिडिओमध्ये आपण राज्य सहकारी बँकेचा अर्थ, व्याख्या आणि कार्य हे दोन मुद्दे प्रमुख मुद्दे बघितले. तर एवढंच या व्हिडिओमध्ये आपण बघू, पुढचा पार्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.